Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited, Tarun Bharat Samvad आणि माई institute of hotel management Madgaon यांच्या संयुक्त विद्यमाने दशरंग नाट्य आणि खाद्य महोत्सवाचं आयोजन दिनांक सहा ते नऊ फेब्रुवारी पर्यंत करण्यात आलंय.
Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited, Tarun Bharat Samvad आणि माई institute of hotel management Madgaon यांच्या संयुक्त विद्यमाने दशरंग नाट्य व खाद्य महोत्सव दिनांक सहा ते नऊ फेब्रुवारी दरम्यान माई institute of hotel management Madgaon येथे आयोजित करण्यात आलाय. चार दिवस चालणारा हा महोत्सव नाट्यरसिक व खवय्यांना पर्वणीच ठरणार आहे. कोकणच्या पारंपरिक कलांमध्ये एक मोठं स्थान असलेल्या दशावतार नाट्यकलेला नवीन पिढीपर्यंत पोहोचवणं, या कलेला योग्य तो सन्मान मिळवून देणं तसेच त्यात नवीन पिढीला आवड निर्माण करणं हा या महोत्सवामागील मुख्य उद्देश आहे. कोकणची लोककला जोपासण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. या चार दिवसात सिंधुदुर्गातील सुप्रसिद्ध दशावतार नाट्य मंडळांच्या ट्रिक्सिनयुक्त नाट्यप्रयोगांचं आयोजन करण्यात आलंय. माई इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट कॉलेजच्या आवारात हा महोत्सव होणार आहे. सहा फेब्रुवारीला सायंकाळी साडेसहा वाजता श्रीदेवी भूमिका दशावतार नाट्य मंडळ मडगाव यांचं श्री संत सद्गुरू देव तारी बाळूमामा हा नाट्यप्रयोग होणार आहे. सात फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजता दत्त माऊली दशावतार नाट्य मंडळाचा पुत्र भक्षिती मांस आईचे निर्माण वृश्चिक राशीचे. आठ फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजता चेंदवणकर दशावतार मंडळाचे पातिव्रत्य तेज हे नाटक होणार आहे. नऊ फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजता लोकराजा श्री सुधीर कलिंगण प्रस्तुत श्री कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ नेरूर कुडाळ यांचा जय जय रवळनाथ हा नाट्यप्रयोग होणार आहे. या नाट्य व खाद्य महोत्सवाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited, Mai institute of hotel management व तरुण भारत संवादतर्फे करण्यात आलंय.